नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद मला रानात वनात जायाच मला रानात वनात जायाच भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिव शंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच मला रानात वनात जायाच भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिव शंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच वाळूचा महादेव के लाग वाळूचा महादेव केला ग पाण्या नवी घडून घे लाग पाण्या नवी घडून लाग मला रानात वनात जायाच मला रानात वनात जायाच बोले दर्शन घ्यायाच शिव शंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच बेला फुलाचा महादेव केला बेला फुलाचा महादेव केला गुन्ह सुकून गेला गन्ह सुकून गेला ग मला रानात वनात जायाच मला रा भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिव शंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच भाव भक्तीचा महादेव केला ग भाव भक्तीचा महादेव केला ग हृदयात ठेवा ठेवून घे लाग हृदयात ठेवा ठेवून घे लाग मला जायाच वनात जायाच भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिव शंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच